नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीहरी विठ्ठलाचे अप्रतिम असे गीत सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. माय पित्याच्या सेवेमधुनी, माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. हा पुंडलिक ना ढळला कधी सोडून त्याची सेवा, हा पुंडलिक ना ढळला कधी सोडून त्याची सेवा. हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा, हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा. अरे माय पित्याची सेवा दुरी, अरे माय पित्याची सेवा दुरी कसा सोडू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा, हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा. तुम्ही जगताचे कनवाळू मज तारा माय बापा, तुम्ही जगताचे कनवाळू मज तारा माय बापा. दर्शन तुमचे घडल्यावरती, दर्शन तुमचे घडल्यावरती फिटेल माझा पांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब.
माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. मी पामराज मुखाने काय वर्णू तो सोहळा, मी पामराज मुखाने काय वर्णू तो सोहळा. आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा, आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा. दर्शन घेना उभी ठाकली, दर्शन घेना उभी ठाकली भक्तजनांची रांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. माय पित्याच्या सेवेमधुनी, माय पित्याच्या सेवेमधुनी कसा उठू मी सांग रे. विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब, विटेवरी थांब देवा विटेवरी थांब. धन्यवाद.